आधी राष्ट्रवादी, नंतर बी आर एस आणि मग काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर आता पंढरपूर मंगळवेढ्याचे काँग्रेसचे नेते भगीरथ भालके यांच्या चौथ्या पक्षप्रवेशाची चर्चा सुरू झाली आहे. शिवसेनेचे मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या पंढरपूर दौऱ्यानंतर भगीरथ भालके हे शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू झाली आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर नाॅटरीचेबल झालेले काँग्रेसचे नेते भगीरथ भालके हे तब्बल नऊ महिन्यानंतर थेट शिवसेनेचे मंत्री भरत शेठ गोगावले यांच्यासोबत दिसून आले आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी विकास मध्ये बिघाड झालेली होती. यावेळी घाई गडबड करून चुकीचा निर्णय घेतल्यामुळे या बिघाडीचा फटका भगीरथ भालके यांच्या पराभवाला कारणीभूत ठरला होता. पराभवानंतर भगीरथ भालके हे अज्ञातवासात गेल्याची चर्चा सुरू होती. मात्र आता शिवसेना शिंदे गटाचे मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या पंढरपूर दौऱ्यामध्ये भगीरथ भालके हे शिवसेनेच्या मंत्र्यांसोबत दिसल्याने भगीरथ भालके एका वर्षात तिसऱ्या पक्षात प्रवेश म्हणजेच शिवसेने शिंदे गटामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे.